नमस्कार, बेस्ट ऑफ कोकण नार्वेकर या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. Vinayak Narvekar vlog. आज आपण चाललो आहोत गणपतीच्या देवळात, म्हणजे सिद्धिविनायकमध्ये. सोळा दोन दोन हजार पंचवीस वार रविवार, आज आहे संकष्टी. चला तर मग आपण जाऊया सिद्धिविनायक मंदिरामध्ये, ठाणे पूर्व अष्टविनायक. चला आपण आता मा पुढे मार्गस्थ होऊया. आमचा बाबू पळतोय, सायकल घेऊनच जाणार आहोत आम्ही.
आवाज किती करतो याचा?
चला तर आम्ही निघालो आहोत. आता आमचा तिसरा पार्टनर पण आलेला आहे देवळात जायला. हळूहळू आम्ही आता पोचूच देवळात. किती गर्दी आता तिथे गेल्यावरतीच कळेल, कारण की संकष्टी असल्यामुळे गणपतीच्या देवळात गर्दी असणार हे नक्कीच आहे. चला चला आता आम्ही देवळात पोचलेलो आहोत. आमच्या बाबूनी सायकल इथे पार्क केली आहे, आता तो पुढे निघाला आहे. आता आम्ही पेढे आणलेले आहेत देवळात,
मोदक मोदक
मोदक म्हणून सांगितले जातात आम्ही देवळात द्यायला.
आपण मोदक आणलेले आहेत आपण. चप्पल काढ चल.
चला तर आता आम्ही निघालो आहोत, आतमध्ये लाईन लावतो. फळांचा हार घातलेला आहे देवळात, सर्व फळं आहेत, फळांचं डेकोरेशन केलेलं एकदम मोठंच्या मोठं.
काढशील का बाजूला चप्पल? नीट नीट ठेवायचे, असं नाही टाकायचं.
बघा काय मस्त सजवलंय
नीट नीट.
सिद्धिविनायक मंदिर. चला आम्ही देवळात आलेलो आहोत.
नमस्कार कर. डोकं टेक सुनी. खाली डोकं टेक. टिकी लावायचं.
डोकं टेकलं, डोकं टेकलं. तुझ्या बाबांना नमस्कार करते.
बाजूला अभिषेक चालू आहे, तिथे देणगी देण्याचं काम चालू असतं. आपण आता प्रदक्षिणा मारतोय देवळाभोवती. काय मस्त सजावट केली आहे देवळाला, सर्व बाजूनी फळांचा हार लावलेला आहे. आमची माणसं बाहेर बसलेले आहेत आणि जो प्रसाद दिलाय तो प्रसादाचा आनंद घेत आहेत खाऊन.
गाडी बघ, ती बघ, चालू झाली, स्टार्ट झाली गाडी. गाडीचा चप्पल आण तुझी, चल घालायला.
तुळशी वृंदावन का मस्त तुळस फुललेली आहे बघा. बाबू मजा घेतोय फिरायचा.
घेऊन येते धर.
गणपतीच्या देवळाचा कळस सर्वात भारी, तर मस्त.
धर हे घाल. हे हे हा पाय, हा पाय.
चला आता आम्ही निघतोय इथून. रविवार असल्यामुळे आपल्याला पण घरी जेवण बनवायचं आहे, म्हणजेच मला नाही त्यांना, मला फक्त जेवायचं आहे.
नीट घाल ना, नीट घाल ना बाबू, असं काय करतो तू?
हां,
काकीकडे जाऊया.
आमचे जुने मित्र निलेश भेटलेले आहेत, जिम ट्रेनर.
तू काय ब्लॉग बनवतो काय?
काय?
तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चला पुढे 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 चला.
पुढील व्हिडिओ येईपर्यंत श्री स्वामी समर्थ.
पटापट पटापट पटापट.
बोला गणपती बाप्पा मोरया.